दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आला आहे. त्यातच आता नाशिकमधून एक मोठी बातमी समोर येते. नाशिकमध्ये आज दिनांक वीस मे रोजी मतदान पार पडतंय, परंतु नाशिकमध्ये मतदान करण्यासाठी आलेल्या साधू महंतांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे. भगवे कपडे परिधान केलेल्या साधू महंतांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मतदान करण्यासाठी आलेल्या साधू महंतांना मतदान केंद्राबाहेरच म्हसरूळ पोलिसांनी ताब्यात घेतलंय. भगवे कपडे परिधान केलेल्या साधूंना या पोलिसांनी ताब्यात घेतले होते, परंतु जय बाबाजी भक्त परिवार आक्रमक झाल्याने पोलिसांनी लगेचच त्यांची सुटका केली आहे. यावेळी पोलिसांनी धक्काबुक्की केल्या असल्याचा आरोप देखील साधू महंतांनी केलाय.
त्या जय बाबाजी भक्त परिवाराचा एक ड्रेस कोड आहे, तो म्हणजे आहे भगवा वस्त्र. आणि शिवाय आम्ही सुद्धा एक संन्यासी संत असल्यामुळे परमपूज्य शांतिगिरी महाराजांचे अनुयायी असल्या कारणाने आणि आमचा उमेदवार शांतिगिरी महाराज असल्यामुळे अनेक राजकीय पक्षांचे जे काही धाबे दणाणले आहे त्यांना आता संन्यासी दिसल्यानंतर सुद्धा त्यांना युग होऊ राहिलं आहे. त्या अर्थाने त्यांनी आमचे एक विशिष्ट प्रकारचे अवहेलना करण्याचा प्रयत्न केला आणि गाडीत बसून आम्हाला police स्टेशनला नेण्याचा प्रयत्न केला आहे. लोकशाहीला हे योग्य नाही आहे आणि म्हणूनच मी या सगळ्या गोष्टीचा निषेध करतोय.
दरम्यान नाशिकमध्ये मतदान केंद्राबाहेरील साधू महंतांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते, परंतु जय बाबाजी भक्त परिवार आक्रमक झाल्याने पोलिसांनी त्यांची सुटका केली आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.